नमस्कार दादा, मी रोशन खाद्य घरडा केमिकलतर्फे आलेलो आहे. अ, तुमचं पूर्ण नाव?
विजय जयसिंग पाटील.
अ, गाव?
पाडळी.
पाडळी. तुम्ही अ, कोणत्या प्रकारचं औषध मारलं होतं?
ह्याच्यावर फिरंगी मारलं होतं.
फिरंगी. हे क्रॉप कोणचं आहे?
हे वरणा आहे.
वरणा आहे. तर अ, फिरंगी मारलं, अ, मारायच्या पहिले कसं होतं, काय प्रॉब्लेम होता?
आळीचं प्रमाण जास्त होतं आणि पा पानावर कीड दिसत होती.
पाण्यावर कीड दिसत होती.
होय.
आता क- किती दिवसाआधी मारलं होतं तुम्ही?
सहा दिवस झाले.
सहा दिवस झाले. तर आता काय फरक वाटत आहे तुम्हाला?
आता आळी कमी आली आहे आणि पानं पण चांगली दिसतात.
फ्रेश दिसत आहे.
फ्रेश.
आणि अजून काय फरक दिसत आहे?
अं, पिकाला फुलं चांगली दिसतात.
फुलं चांगली दिसत आहे. फळधारणा पण भरली आहे का?
अं, नाही, सुरू झाली आता चांगली.
चोरी झालेली आहे. तर तुम्हाला डोळ्याने दिसत आहे, फरक दिसत आहे?
दिसतंय.
तुम्हाला वाटते हे औषध आहे कामाचं?
आहे आहे.
याच्यामध्ये एन्डोक्झाकार्ब दहा पर्सेंट आणि थायमिथॉक्झन दहा पर्सेंट आहे. कोणत्याही प्रकारची नी पावडरमध्ये आहे. याला पंधरा ग्रामचा डोज आहे आणि कोणत्याही प्रकारची अळी मारते. स्कोडोप्टरा, हेलिओ हेलिकोवर्पा सर्व प्रकारची अळी मारते. तर तुम्हाला आवडलं हे औषध, तुम्ही लोकांना पण सांगा ना.
सांगणार सांगणार, आवडले.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस एकवीस.
धन्यवाद.